सकाळ सकाळ उठल्याबरोबर टी व्ही चालू केला तर समोर बातमी आली का अजितदादाचं इमानचा अपघात झाला. पण स्पष्टपणे नव्हतं झालं, सहा जणांचा त्याच्यामध्ये अपघात झाला हे फक्त समोर आलतं. आणि थोड्या वेळात अशी बातमी आली का अजितदादा आपल्याला सर्वांना सोडून गेले, अजितदादा आपल्यात नाही राहिले. खूप अशी दुःखाची बातमी कळली, खूप वाईट वाटतंय का आज सभेसाठी चालले, आनंदाने चालले. स्वप्नात पण वाटलं नव्हतं आपल्या अजितदादाला का आज आपला शेवटचा दिवस आहे, आपण आज शेवटचा निरोप सांगतोय. खरंच अजितदादा गेले आपल्यातून, पण अजून बी मला विश्वास नाही बसत का अजितदादा आपल्यात नाहीये. कारण का खूप अजितदादा खूप म्हणजे खूप सगळ्या म सगळ्यांच्या हृदयामध्ये घर करून आज आपल्याला सोडून गेले. आणि आज अजितदादाचा असा मृत्यू झाला का तो बघण्या बघण्यासारखं सुद्धा नाही. कारण सर्वांसाठी अजितदादांनी सर्वांचं चांगलं केलं, कधी अभिमान नाही धरला, कधी छोट्या मोठ्यासोबत कधी अभिमान नाही धरला का हा गरीब आहे, आपण आज नेता आहे आणि आपण याच्याशी कसं काय बोलावं, असं कधी अभिमान अजितदादांनी धरला नाही. आणि आज अजितदादा आपल्यात नाही आहे हे खूप वाईट वाटतंय. आणि खूप म्हणजे असं सांगू शकत सुद्धा नाही. या बातम्या ऐकल्या ना अजितदादाची अशी खबर ऐकली, हात पाय असे थरथरात आहेत, सांगू सुद्धा वाटाना पण राहावं का अजितदादा आपल्यात नाहीये, अजितदादा आपल्याला सोडून गेले. एवढं अजितदादांनी सर्वांसाठी चांगलं केलं, गरिबांसाठी, लहान मोठ्यांशी कधी अभिमान कुठल्या गोष्टीचा धरला नाही. आणि आज देवा तू काय मजबुरी आणली का त्या बातम्या सुद्धा ऐकू वाटाना. अजितदादा गेले पण घराघरात हृदयामध्ये घर करून गेले खरंच. आणि एवढं दुःख असं मनाला हुरहुर लागते ना, खूप हुरहुर लागते, विश्वास बसत नाही हो का अजितदादा आज आपल्यात नाही, विश्वास नाही बसत. समोर टीव्हीच्या बातम्या चालू आहे, मीडिया समोर चालू आहे, मोबाईलमध्ये चालू आहे, पण विश्वास बसत नाही का अजितदादाच्या इमानचा अपघात झाला आणि अजितदादा आज आपल्यात नाही, विश्वास नाही बसत आहे.
पण खरंच कधी माणसाचं म्हणे ना, घर सोड तो माणसाचा भरोसा नाही. माणूस म्हणतं गावाला गेल्यावर माणूस यायची आस असते का तो आज नाही येणार, उद्या नाही येणार. पण असं काय माहिती घरातून आपला माणूस बाहेर जाईल आणि अशी दुःखाची बातमी आपल्याला ऐकायला भेटल. स्वप्नात पण वाटलं नव्हतं अजितदादांची बातमी अशी ऐकायला येईन म्हणून. सभेला चालले, काय त्यांच्या मनामध्ये भावना असते, काय त्यांच्या मनामध्ये भावना जपल्या असत्या. सभेला एवढे आनंदाने चालले, सभेला आनंदाने चालले आणि अजितदादांची खुशखबर वेगळीच ऐकायला आली. खूप वाईट वाटत, बोलायला पण सुधराना. पण अजितदादाची बातमी ऐकून खरंच खूप दुःख झालं, एवढंच सांगू शकते.